Majha Solapur news channel.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र शाखा जिल्हा सोलापूर यांच्याकडून पदाधिकारी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. विविध कर्मचारी व पदाधिकारी यांच्याकडून सदर निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यात आला. परिवर्तन पॅनलचे प्रमुख श्री शंतनू गायकवाड, अशोक इंदापुरे यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष पदासाठी जलसंपदा विभागाचे राजू साळुंखे, लेखापरीक्षण विभागामार्फत अमृत कोकाटे, महसूल विभागामार्फत गजानन गायकवाड, कार्याध्यक्ष व खंडू भोसले कार्यालयीन सचिव, सिव्हिल विभागामार्फत श्री नितीन कसबे, सहसचिव सार्वजनिक बांधकाम मार्फत नरेश बोनाकुर्ती, कोषाध्यक्ष आरटीओ विभागाचे श्री सैफन जमादार, उपाध्यक्ष समाज कल्याण श्री मंजुनाथ गायकवाड, उपाध्यक्ष सहसचिव दीपक पुजारी, पोलीस विभागांनी पदाधिकारी संदर्भात अर्ज दाखल केला आहे. सदर प्रसंगी खालील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तहसीलदार सुधाकर बनगर, निवासी नायब तहसीलदार मंगळवेढा चंद्रकांत हेडगिरे, नायब तहसीलदार संतोष कांबळे, राज्य सचिव धैर्यशील जाधव, प्रवक्ता लक्ष्मीकांत आयगोळे, सोमनाथ ताटे, बंदिश, देविदास शिंदे, राजू कैयावाले वाघमारे, विठ्ठल गुरव, रवी नस्टे, गंगाधर हक्के, रणजित म्हेत्रे, नामदेव गायकवाड, कडेचूर, श्री शेख आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
परिवर्तन पॅनलचा परिवर्तन पॅनलचा राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा. अरे हम सब, अरे हम सब हमारी युनियन, अरे हमारी युनियन.
मध्यवर्ती संघटना शाखा सोलापूर या संघटनेची पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि यंदाची निवडणूक ही निवडणुकीमध्ये तरुण कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाले आहेत. परंतु कारण त्याचं कारण तेवढंच महत्त्वाचं आहे की तरुण जे आता नोकरीला लागलेले कर्मचारी आहेत त्यांच्यापुढे पेन्शनचा मोठा प्रश्न आहे. नुकताच महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन मिळावी याकरता मोठं आंदोलन उभारलं, त्यामध्ये तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग मोठा आहे आणि दिवसेंदिवस सरकारी खात्यामध्ये जुन्या पेन्शनचे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत आणि नवीन कर्मचाऱ्यांचा भरणा होतो आणि त्यांना पेन्शन नाही आहे. भविष्याच्या सुरक्षेची हमी नसल्यामुळं यंदाच्या निवडणुकीमध्ये तरुण उमेदवारांना प्राधान्य द्यावं या मताचं मी सुरुवातीपासून होतो. माझ्यावर माझे सहकारी शंत शंत शंतनू गायकवाड हे सुद्धा त्याच मताचे होते. आम्ही आग्रहानं सगळ्याच डिपार्टमेंटला या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी अपील केलं. बऱ्याच डिपार्टमेंटच्या लोकांनी सुरुवातीला निवडणुकीच्या प्रक्रियेपासून लांब होते, परंतु आम्ही त्यांना भेटून समक्ष भेटून त्यांना अपील केलं की आपल्याला जर का आपलं भविष्य सुरक्षित पाहिजे असेल तर आपल्याला संघटना मजबूत करावी लागेल आणि संघटनेमध्ये आपल्याला सहभाग वाढवावा लागेल. हे आमचं अपील त्यांना भावलं आणि तरुणांनी ह्या संघटनेची सूत्र हाती घ्यावी असे एकूण भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केल्यानंतर त्या ठिकाणी नवीन आणि जुन्याचं संमिश्र असं लोकांनी जर काही एकत्रित आलं तर जुन्याचा अनुभव आणि नव्यांचा जोश या संघटनेला एक वेगळी दिशा देण्याचं काम पुढच्या काळामध्ये होणार आहे. पुढचा काळ अतिशय कठीण आहे. एकीकडे सरकार कर्मचाऱ्यांच्या विरोधातली धोरणं आणते, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं म्हणजे खाजगीकरण आणि कंत्राटीकरण रद्द करतो असं दिलेलं आश्वासन सरकारने कधी माघारी घेतलं आमच्या लक्षातसुद्धा आलं नाही. संपाच्या पार्श्वभूमीवरती खाजगीकरणाने नेमणाऱ्या ज्या संस्थांची नियुक्ती केली जात होती त्या संस्थांच्या नियुक्तीचा आदेश रद्द केला, परंतु खाजगीकरणाचा बडगा आजही कायम आहे. सगळ्या कर्मचाऱ्यांना अपील आहे की कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचं धोरण जे पॅनल राबवेल त्या धोरणाच्या पाठीमागं कर्मचाऱ्यांनी उभं राहावं आणि माझी सगळ्या कर्मचाऱ्यांना अपील आहे. या निवडणुकीमध्ये एकूण नऊ पदासाठी निवडणूक होत असून एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष, एक कार्याध्यक्ष, एक कोषाध्यक्ष आणि दोन सहसचिव आणि एक कार्यालयीन सचिव असे एकूण नऊ पदासाठी निवडणूक होते. दोन उपाध्यक्ष त्यामध्ये आहेत. पण निवडणुकीनंतर मतदान एकोणतीस तारखेला होणार आहे. निवडणुकीनंतर ज्या ज्या संघटनांना आपण यावेळेला प्रतिनिधित्व देऊ शकत नाही अशा सर्व संघटनांना आपल्याला प्रतिनिधित्व देऊन ही संघटना पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप बळकट आणि एकजूट करायची आहे. त्या दृष्टिकोनातून माझ्या सगळ्या मतदारांना माझं आवाहन आहे की परिवर्तनच्या विचारानं पुढे जाणाऱ्या पॅनलला आपलं मत द्या आणि आपलं भविष्य सुरक्षित करा. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आम्ही आजपर्यंत काम करत आलो आहे. कोणत्याही पदाची अपेक्षा नाही ठेवता काम केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्यांना पदं मिळेल त्यांनी नाराज न होता जुने जे असतील त्यांनीसुद्धा मोठेपणा दाखवावं आणि ही निवडणूक जर का बिनविरोध झाली तर सगळ्यांचं स्वागत असेल. कारण संघटनेमध्ये निवडणूक होणं हे माझ्या दृष्टीनं योग्य वाटत नाही की आपण सगळ्यांच्या हितासाठी काम करत असताना मोठेपणाच्या पायी केवळ निवडणूक न लागता जे तरुण येतील त्यांना आपण जर का सपोर्ट करून पुढे गेलं तर निवडणूक निश्चित बिनविरोध होऊ शकते. या दृष्टीनेही काही प्रमुख मंडळींनी प्रयत्न करावा असं मी त्यांना अपील करतो. मी एक पेन्शनर या नात्यानं या परिवर्तन विचार घेऊन निघालेल्या लोकांना मी शुभेच्छा देण्याच्या त्या ठिकाणी आलो. पण मतदारांना मी अपील करतो की कर्मचाऱ्यांचं हित जे लोक पाहतात त्यांच्या पाठीशी आपण उभे राहा आणि आपलं जे बहुमल मत आहे ते बहुमल मत देऊन आपल्या संघटना भक्कम करण्यासाठी आपण पुढाकार घ्या.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.